अनेक लोक नोकरी करतात आणि स्वतः कष्ट करून आपलं जीवन जगतात. अशा गावामध्ये माझे विरोधक जे उमेदवार आहेत दत्ता भरणे, त्या गावामध्ये गेले आणि काय कारण नसताना कार्यकर्त्यांना शिवेगाळ केल्या, मतदारांना शिवेगाळ केली. एक महिला बसली होती, त्या महिलेला उठायला लावलं आणि आज जाऊन मतदान केंद्रावर जाऊन त्या ठिकाणी त्यांनी अर्वाच्य भाषेमध्ये, त्या ठिकाणी शिवराळ भाषेमध्ये, जे मी उल्लेख करू शकत नाही, तो व्हिडिओ बघा आपण, अशा प्रकारचं त्यांनी त्या ठिकाणी वक्तव्य केलं, शिवीगाळ केली. एका बाजूला गुंडगिरी, दहशत, दादागिरी करायची आणि मतदारांच्यावरती दबाव आणायचा. आता ह्यांना कळून चुकलंय की आता आपला पराभव निश्चित आहे. मग लोकशाही मार्गाने तुम्ही जावा ना बेटा, आता आम्ही पण सगळ्या बुथला जातोय, पण आम्ही नाही असं बोलतो. दुसरी वेळ आहे, कालच्या लोकसभेच्या निवडणुकीला सुद्धा अंतुर्ण्याला एक नाना गवळी नावाचा एक नाभिक समाजाचा एक गरीब माणूस, काय त्याचा दोष होता? त्यावेळेस अशी शिवीगाळ केली, दादागिरी दिली, धमकी दिली, पाच नंतर तुझ्याकडे बघतोच म्हणला आणि पुन्हा अशा प्रकारचं हे केले. मी त्याचा जाहीर निषेध करतो आणि माझी निवडणूक आयोगाकडे तक्रार आहे की ह्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि ही सत्तेची हवा यांच्या डोक्यात इतकी शिरलेली आहे की ह्या सत्तेपुढे ह्यांना कोणाचंच काही फिकीर राहिलेली नाही. आणि इंदापूर तालुका असा नाही, लोकशाही अशी नाही आहे. तुम्ही जावा लोकांना प्रेमानं बघ, तुमची काय तक्रार असेल समजा, तिथं प्रिसाइडिंग ऑफिसर आहेत, तिथं पोलीस अधिकारी आहेत, तुम्ही त्यांना सांगायला पाहिजे. तुम्हाला कोणी लायसन दिलेलं असं बोलायचं? तुम्हाला काय बोलायचा अधिकार आहे का? आणि कोण खपून घेणार आहे? अजिबात इंदापूर तालुक्यातली जनता खपून घेणार नाही. आणि मला असं वाटतं आता मतदान चालू आहे, अजून बऱ्याच बूथवरती असे प्रकार घडतायत. रणगावला पण फोनवरती धमकी देण्यात आली, बऱ्याच ठिकाणी बोगस नावं टाकले गेलेले आहेत. तिथं आमचा कार्यकर्त्याने ऑब्जेक्शन घेतलं की लगेच तिथं दबाव आणायचा, लगेच फोन करायचा, ही पद्धत बरोबर नाही. माझी निवडणूक आयोगाला एक स्पष्ट विनंती आहे की मुक्त वातावरणामध्ये कुठल्याही दबावाखाली लोकांवर प्रेशर न आणता त्यांना मतदान करू द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घटनेनं अधिकार दिलाय मतदान करण्याचा, त्यांना येऊन मतदान करू द्या. भयमुक्त वातावरण हे आज काय प्रकार चाललाय सांगतो हे. आणि हे सत्ता आहे म्हणून तुम्ही कसे वागणार का? आणि मग तुम्ही आज असं वागताय, उद्या कसं वागणार आहे तुम्ही जनतेशी? त्यामुळे मी याचा जाहीर शब्दामध्ये निषेध करतो आणि त्यांनी इलेक्शन कमिशन ही बाब गंभीर गांभीर्याने घेतली पाहिजे.
लाखेवाडीतही असा सकाळी प्रकार घडला. तुमच्या कार्यकर्त्यांनी तुमच्या कार्यकर्त्यांना दमबाजी करण्यात आला असं त्यांचं- तुमच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे आणि दुपारी तुमच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली म्हणून त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे. नेमकं काय प्रकरण आहे?
लाखेवाडीमध्ये मी माहिती घेतली, तिथं जो प्रकार घडलेला आहे तिथं तीनशे सोळा बोगस नावं नोंदलेली आहेत. त्यात काही बिहारी नाव आहेत, त्यात काही नेपाळी नाव आहेत आणि चार लोकांना बोगस मतदान करताना पकडले गेलं.
आमच्या एजंटनी सांगितलं की हा माणूस इथला नाहीये, आम्ही ह्या गावात राहतो, हा माणूस जिल्ह्यातला पण नाहीये, हा माणूस पश्चिम महाराष्ट्रातला पण नाही, हा माणूस कोकणातला आहे, काही माणसं बिहारची आहेत, ही बोगस नावं आली कुठनं? आणि मग एजंटचं काम आहे तक्रार करायची, आणि त्यातून तरी काय दखल घेतली नाही आणि ह्यांनी एकशे ऐंशी लोकांना मतदान करण्यापासून प्रवृत्त केलं आमच्या एजंटने की बाबा तुम्ही पुरावे द्या, तुम्ही इथले रहिवासी आहेत का, इथला दाखला दाखवा, तुमचं आधार कार्ड बोगस आहे, तुमचं ओळखपत्र बोगस आहे, तुमचं वय बोगस आहे, तुमचं वय चौदा आहे, तुम्ही दाखवले अठरा. तर ह्या ज्या तक्रारी आहेत ह्या तक्रारीची दखल सुद्धा प्रशासनाने घेतली नाही आणि त्यामुळे कार्यकर्त्या कार्यकर्त्यामध्ये वाद झाला. ठीक आहे, जो वाद झाला असेल कायद्याप्रमाणे काय कारवाई करायची ती करा तुम्ही, पण ही गुंडगिरी, बोगस मतदान घालायचं, अशा बऱ्याच गावामध्ये असा प्रकार झालाय. मी दोन महिन्यापूर्वी माझ्या स्वतः लेटर पॅड इलेक्शन कमिशनला एक तक्रार दिली होती कलेक्टरला, आणि म्हणून ह्या सगळ्या चाललेल्या ज्या घटना आहेत त्या ह्या सत्ता, सत्तेतून संपत्ती, संपत्तीतून पुन्हा सत्ता, हे हे त्याची लक्षणं आहेत सगळी सांगतो. हा, आणि इंदापूर तालुका हे असलं खपवून घेणार नाही.
मतदानाची काय स्थिती आहे, विजयाचा किती आत्मविश्वास आहे?
आता आम्ही सगळ्या तालुक्यात फिरतोय. इंदापूर तालुक्यातली विधानसभेची निवडणूक ही जनतेनं हातात घेतलेली आहे. आज बघा आपण इथं लाईनच्या लाईन लागली लोकांची मतदान करायची. याचा अर्थ असा आहे की ह्या तालुक्यातला निवडणुकीचा जो सेन्स आहे तो पब्लिकने हातामध्ये घेतलेला आहे. आणि ज्यावेळेस जनता निवडणूक हातात घेते त्यावेळेस निश्चितच जे प्रस्थापित असतात, जे सत्ताधारी असतात त्यांच्या विरोधामध्ये हा कौल असतो आणि हीच परिस्थिती सगळ्या महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळे मी आपल्याला दाव्यानं सांगतो, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे आणि इंदापूर तालुक्यामध्ये सुद्धा आदरणीय पवार साहेबांच्या.